SMB news channel and print media. आज आपण घाटकोपर पश्चिम येथील जागृत देवस्थान श्री त्रिमुर्ती हनुमान मंदिर मंडळ, काजूपाडा भटवाडी येथील kajupadyachiaaiambe या मंडळामध्ये आलो आहोत. येथे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवर, SMB news चॅनेलवर सविस्तर माहिती देत आहेत.
नमस्कार, मी स्वप्नील विठोबा माईन, श्री त्रिमूर्ती हनुमान मंडळ मंदिर याचा एक सभासद. सर्वप्रथम SMB चॅनलचं मी या ठिकाणी आमच्या उत्सवात स्वागत करतो. त्रिमूर्ती हनुमान मंडळ हे जवळजवळ याची स्थापना 1969मध्ये झाली असून 1967 मध्ये झाली असून आज जवळजवळ या म्हणजे आमच्या उत्सवाला म्हणजे नवरात्र उत्सवाला 50 ते 55 वर्षाच्या वरती झाले. परंतु आम्ही देवी आणून, आमच्या गरब्याला देवी आणून आम्ही 39 वर्षे साजरा करत आहेत. आणि हा 9 दिवसाचा उत्सव असून म्हणजे आमचं हे आगमन या देवीचं, काजूपाड्याच्या आई अंबेचं आगमन हे असं भव्य दिव्य असं आगमन असतं. कारण की हे हिंदू संस्कृतीला कोणत्याही वादावाद न करता सुसूचित म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटीपर्यंत सर्व सभासद महिला मंडळापासून सर्व जेवढे पण विभागातील सर्व रहिवासी एकदम आनंदाने हा उत्सव साजरा करतात. आणि या 9 दिवसात आमच्याकडे लहान मुलांसाठी उत्सवानिमित्त स्पर्धा ठेवण्यात योजलेल्या असतात. त्यानंतर आमच्याकडे भंडारा असतो, महाप्रसाद असतो अष्टमीच्या दिवशी. त्याच्यानंतर महिलांसाठी भव्य असा हळदी कुंकू, म्हणजे काजूपाड्यात असा कोणता हळदी कुंकू नसतो तसा या त्रिमूर्ती महिला मंडळाचा हळदी कुंकू असतो. त्याच्यानंतर आमचं भजन त्रिमूर्ती साई भजन मंडळ आहे, ते या मंडळातच आहे आणि तेच आयोजक आहेत आणि तेही सुंदररित्या भजन या ठिकाणी होत असतं. अशा प्रकारे आमचा 9 दिवस एकदम म्हणजे बोलायला गेलं की नजर लागते, नजर लागू नये म्हणून असा एक उत्तम असा उत्सव असतो. आणि उत्सवाचं अजून काय बोलायचं, एक आमचं आगमन, विसर्जन, आमचा भंडारा, आमच्या हळदी कुंकू, मुलांच्या स्पर्धा, परत मुलांचं जागरण, 9 दिवस उत्सव असतो, पण 9 दिवसाआधी जेवढी मेहनत असेल 10 ते 15, 15 ते 20 दिवस वर्गणीपासून मंडप बांधणीपासून जेवढं पण काम असतं ते मुलं एकजुटीने करत असतात. आणि त्यांच्या या एकजुटीला जेवढी मुलं करतात तेवढ्या महिलाही एकजुटीने काम करत असतात. त्यांच्या एकजुटीला आणि एकजुटीमुळे ह्याच मंडळाचा उत्सव साजरा होत आहे आणि एकदम आनंदात साजरा होत आहे. आणि असाच उत्सव आमचा हा उत्सव असाच उत्सव बरेच वर्ष चालू राहू दे, बरेच वर्ष उत्सवात साजरा होऊ दे, अशी ज्या काजूपाड्याच्या आईचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. अजून काय?
आज आपण श्री त्रिमुर्ती हनुमान मंदिर मंडळ काजूपाडा येथे kajupadyachiaaiambe या नवरात्र उत्सवामध्ये आलो आहोत आणि येथील अध्यक्ष वैभव माईन हे मंडळाविषयी सविस्तर माहिती देत आहेत.
नमस्कार, मी वैभव चंद्रकांत माईन, श्री त्रिमूर्ती हनुमान मंडळाचा अध्यक्ष. सर्वप्रथम आपण SMB या न्यूज चॅनलचं आपण मनापासून आपल्या उत्सवामध्ये हार्दिक स्वागत करतो. आपला उत्सव हा आजचा दुसरा दिवस आहे उत्सवाचा. उत्सवाचा दुसरा दिवस असून आज या ठिकाणी म्हणजे लहान मुलांसाठी स्पर्धा वगैरे असतात नेहमीप्रमाणे. 9 दिवस स्पर्धा असतात आपल्याकडे. त्यानंतर आपल्या अष्टमीला भंडारा असतो, महिलांसाठी हळदी कुंकू वगैरे असतो. उत्सवाच्या अगोदर पोरं अहोरात्र मेहनत वगैरे घेतात. त्याच्यानंतर मेहनत एवढी घेतात की सगळे आजारी पडले ऑलमोस्ट तरी पावसामुळे वगैरे, पण ठीक आहे, तरी पोरं उत्साहाने कामं वगैरे करतायत. आपला उत्सव करण्यामागचा एक हेतू एकच आहे की आपली जी संस्कृती आहे, जे आपले मराठी सण आहे, हे आपणच आपण साजरे करायचे आहेत आणि ह्यासाठी आपणच मेहनत घ्यायची आहे. आणि हे उत्कृष्टरित्या कसे होतील आपले सण, आपले उत्सव, ह्याची जबाबदारी आणि ह्याची काळजी आपणच घ्यायची आहे. या उत्सव, आपला उत्सव जो होतो नवरात्रीचा, तो आपण कोणाला गालबोट न लावता, कोणाला दुखापत, कोणाची मनं न दुखवता आपण हा उत्सव साजरा करत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या या मंडळामध्ये जे सगळे म्हणजे कलाकार आहेत, हे सगळे मंडळाचे आहेत. आपण कुठून बाहेरून आणत नाही कोणी. आपले सगळे मंडप, डेकोरेशन, तुम्ही बँजोवाले म्हणाल, आपलं एक स्पेशली म्हणजे आपलं स्पेशली म्हणजे एक brand is brand, Trimurti Sai Bhajan हे आपलं स्वतःच आहे. आणि यामार्फत आम्ही आमची बोलतात ना एक प्रसिद्धी आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः यूट्यूबवरती किंवा आपलं इन्स्टा चॅनल आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊन बघा. आपण आपली प्रसिद्धी करायची नसते, ती प्रसिद्धी आपोआप आपली होत असते. फक्त मी एक सांगायचं, माझं एक कर्तव्य, सांगायचं उद्दिष्ट एकच की आपण जे काही आता जे करतोय, त्रिमूर्ती साई भजन असू दे किंवा बँजो असू दे किंवा जे काही, हे सगळं आपण मंडळासाठी करतो. आपल्या मंडळाचंच नाव चांगलं होईल त्याने. आणि भजन करण्याचा मागचा हेतू एकच की ह्या भजनातून आता आजकालची पिढी जी वाया चालली, म्हणजे मद्यपान करणे, मोबाईल, ह्या सगळ्या गोष्टीतून आपण त्याच्यातून काहीतरी समाज प्रबोधन करतोय. ह्याचा आपल्या साई भजनाचा हेतू हाच आहे की आपण ह्या साई भजनातून समाज प्रबोधन करतो. आणि आपला राहिली गोष्ट उत्सवाची, आपला उत्सव हा आजचा दुसरा दिवस आहे. उत्सव आपलं जागरण, त्याच्यानंतर गरबा असतो लहान पोरांचा. ऑलमोस्ट तरी 2-3 दिवस कोण येत नाही, लहान पोरांचा गरबा खेळतात. त्याच्यानंतर मग रात्री जागरण घेऊन मग बाकीची जी काही कामं वगैरे असतील देवीची म्हणा किंवा काही, तर ती आपली या उत्सवात सगळी चालूच असतात. आणि मी मंडळाचा अध्यक्ष या नात्याने पुन्हा एकदा SMB या न्यूज चॅनलचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि इथेच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काजूपाड्याच्या आई अंबेचा
विजय असो.
नमस्कार, मी कुणाल विजय शेलार, त्रिमूर्ती हनुमान मंडळ मंदिर याचा खजिनदार. मी या आमचं त्रिमूर्ती हनुमान मंदिर मंडळ इथे नवरात्र उत्सव साजरा होतो. 9 दिवस कार्यक्रम असतात, विविध कार्यक्रम असतात. 9 दिवस लहान मुलांसाठी स्पर्धा, 9 दिवस गरबा, तसेच आमचं आगमन, विसर्जन. आगमन यावर्षी इतकं जल्लोषात झालं की लोकांनी पोटभर कौतुक केलं. त्याच्या व्हिडिओजवरच आम्हाला इतका प्रतिसाद भेटला की आम्ही सगळ्यांना त्याच्याबद्दल माझी धन्यवाद बोलतो. तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष सध्या 3 वर्ष झाले वैभव माईन म्हणून अध्यक्ष आहेत, त्यांच्या देखरेखीखाली एकदम जोरात चालू आहे. तसेच आम्हाला मोठी मुले आमची स्वप्नील माईन, अविनाश घाडीगावकर, गणेश भुवड, तसेच संदीप काते असे सगळे सभासद आहेत मोठे आमच्यापेक्षा. ते आम्हाला खूप सहकार्य करतात. आम्हाला सगळ्यांना पदावर ठेवून त्यांनी ते आम्हाला हातभार लावतात. त्यांचं पण मी मंडळा माझ्याकडून त्यांचं मनापासून आभार मानतो आणि 2 शब्द संपवतो. kajupadyaची आई अंबेचा
विजय असो.
नमस्कार, मी गणेश विष्णू भुवड, त्रिमूर्ती हनुमान मंदिर मंडळाचा सभासद. मी प्रथमच माईकवर आलो आहे, मी कधी येत नाही. आणि आमचा उत्सव नवरात्र उत्सव, hanuman जयंती, आमचे भरपूर म्हणजे जेवढे वर्षातील सण आहेत तेवढे सगळे आम्ही साजरे करतो, आनंदाने साजरे करतो, एकजुटीने साजरे करतो. यावर्षी आम्ही आमचा नवरात्र आगमनाचा जो हे होता तो एकदम जल्लोषात झाला होता. सगळ्या मुलांनी आनंद घेतला आणि खूप मजा मस्ती पण केली.
डेकोरेशन.
डेकोरेशनबद्दल बोलायचं तर आम्ही हे जे डेकोरेशन आहे ते आम्ही तिघा चौघा जणांनी मिळून बनवलेलं आहे आणि ते कमसे कम 7 दिवसात बनवलेलं आहे. आणि आमच्या आता मंडळाला जवळजवळ 40 वर्ष झालेले आहेत, म्हणजे मंडळाला 40 वर्ष झाले, पण इथला गरबा जो चालू होऊन कमसे कम 70 ते 80 वर्ष झालेली आहे. तेव्हा आमचा पण जन्म झाला नव्हता, त्याच्या आधीपासून गरबा इथे आहे, चालू आहे. आणि तो मुळात पहिले गरबी इथे असं गरबी असायची, ती मध्ये ठेवून मग नाचायचे. त्याच्यानंतर थोडं थोडं कालांतराने छोटीशी मूर्ती आणायला लागलो, म्हणजे मंडळ आणायला लागलो. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर थोडीशी लोकं जमा होत गेली, मंडळ वाढत गेलं आणि मग कालांतराने आता आपली मूर्ती बघा, सगळ्यात मोठी मूर्ती आपल्याकडे झालेली आहे.
मूर्ती आणून 39 होती.
आणि ती पण मंदिरात ती आणायची कशी याची पण तडजोड सगळ्यांचं आहे. असे सगळ्यांच्या अनुमानाने, संमतीने आणि सगळ्यांच्या विचाराने हे मंडळ चालतं. आणि आमचे अध्यक्ष तर तुम्हाला माहिती आहे, हौशी आहेत. परत पदाधिकारी सगळेच हौशी आहेत आणि सगळे मिळून बसून काम करतो. धन्यवाद.
ती कशाला जातो?
नमस्कार, माझं नाव समीर दिनेश बैकर. तर मी त्रिमूर्ती हनुमान मंदिर मंडळ या मंडळातला एक बाल सभासद आहे. तर मी इथे आता काही वर्ष राहत आलो आहे आणि ह्या मंडळामध्ये आलो आहे आणि सगळे मंडळातले कार्यकर्ते असतील, बाल सभासद असतील, अजून महिला मंडळ असतील, सगळे एकजूट आहेत आणि सगळ्यांच्या मोठे जे माणसं आहेत ते लहान मुलांना सांभाळून घेत आहेत. आतापर्यंत मी हेच बघत आलो आहे. आणि इकडे जी मंडळाची कामं करतात ते सगळे छोटा असो या मोठा असो आवडीने करतात आणि सगळेजण सहकार्य करतात एकमेकांना की असं झालं पाहिजे, हे केलं पाहिजे. बस एवढंच मला सांगायचं आहे. काजूपाड्याच्या आई अंबेचा जय.
विजय असो.